जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्ग भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील सुरवाणी येथील शासकीय आश्रमशाळेचा गृहपाल बेपत्ता, तर शाळेतील विद्यार्थ्यांना पाणी नाही, स्वच्छता वनवा, संतप्त आदिवासी विद्यार्थी वसतिगृह सोडून पायी तळोदा प्रकल्प कार्यालयाकडे गाऱ्हाणे मांडण्यासाठी रवाना. शासनाच्या योजना कागदावर आणि जाहिरातीत छान दिसतात, पण प्रत्यक्षात जमिनीवर काय सुरू आहे, याचे जिवंत उदाहरण म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील सुरवाणी येथील शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृह. धडगाव तालुक्यातील या वसतिगृहात मागील 2 आठवड्यांपासून पिण्याचे पाणी पूर्णतः बंद असून वसतिगृहात कोणताही कर्मचारी उपस्थित राहत नाही, ना कोणी विचारपूस करतो. या अमानुष स्थितीला कंटाळून चक्क आश्रम शाळेच्या वसतिगृहातील 40 आदिवासी विद्यार्थ्यांनी गुरुवारी सायंकाळी वसतिगृह सोडून पायी तळोदा प्रकल्प कार्यालयाकडे निघण्याचा धक्कादायक निर्णय घेतला. सायंकाळी 6च्या सुमारास हे विद्यार्थी सुरवाणीहून निघाले आणि थेट धडगावपर्यंत पायी प्रवास केला. तेथे स्थानिक नागरिकांनी त्यांना थांबवून विचारपूस केली असता वसतिगृहातील दैनंदिन हाल ऐकून अनेकांच्या डोळ्यांत पाणी आले. वसतिगृहात 4 दिवसांपासून आंघोळ करण्यासाठी पाणी नाही, शौचालयांची परिस्थिती विदारक आहे आणि सर्वात मोठं म्हणजे वर्षभर वसतिगृह गृहपाल यांनी तोंडही दाखवलेलं नाही. विद्यार्थ्यांनी फोन केल्यावर तो कट केला जातो किंवा त्यांच्या नंबरना ब्लॉक लिस्टमध्ये टाकले जाते, असा संताप त्यांनी व्यक्त केला. हे वसतिगृह नसून आमच्यासाठी शिक्षा आहे, असे विधान एका विद्यार्थ्याने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी केल्यावर उपस्थितांना काळजाला चटका बसला. शिपाई विद्यार्थ्यांवर उगाच रागावतात, फाईल फेकून मारतात, कोणतीही अडचण मांडली तर खवळतात, अशा समस्या अनेकांनी मांडल्या. प्रवेश प्रक्रियेत अडथळे, असंवेदनशील वागणूक आणि व्यवस्थेतील संपूर्ण ठप्पपणा हा विद्यार्थ्यांचा रोजचा अनुभव झाला आहे. ही माहिती आदिवासी जनजागृती संस्थेचे सह संस्थापक अर्जुन पावरा आणि राकेश पावरा यांच्यापर्यंत पोहोचली असता
किती दिवसापासून अडचण आहे तुमच्या?
तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळे यांच्याशी संपर्क साधून संपूर्ण प्रकार मांडला.
वार्डनला तुम्ही सांगितलं का तुमच्या अडचणी?
तहसीलदारांनी गंभीर दखल घेत सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रभात गायकवाड यांच्याशी संवाद साधला. त्यानंतर प्रभात गायकवाड यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधून त्यांना सकाळी भेटण्याचे आश्वासन दिले. हे ऐकून विद्यार्थी परतले, मात्र त्यांचं मन अजूनही अस्वस्थ आहे.
बाकी कर्मचारी कोण कोण आहे हॉस्टेलला?
तत्पूर्वी सहाय्यक प्रकल्प अधिकाऱ्यांनी पाण्याची तात्पुरती व्यवस्था केली आणि एक पर्यायी कर्मचारी वसतिगृहात नियुक्त केला, पण हा तुरळक उपचार गंभीर जखमेवर फक्त मलम लावण्यासारखा आहे. या प्रकारामुळे शासनाच्या आदिवासी शिक्षणाच्या दाव्यांची पोलखोल झाली आहे. मूलभूत गरजांची पूर्तता न करणं हे केवळ व्यवस्थेचं अपयश नसून आदिवासी विद्यार्थ्यांवरील अन्याय आहे.
मग आता तुम्ही निघाले?
विद्यार्थ्यांचे आरोग्य, शिक्षण आणि मन स्वास्थ्य या तिन्ही गोष्टी धोक्यात आल्या आहेत. वसतिगृह अधीक्षक, संबंधित कर्मचारी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांवर चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी, अशी एकमुखी मागणी आता उभी राहू लागली आहे. हा प्रश्न केवळ एका वसतिगृहाचा नाही, तर आदिवासी भागातील संपूर्ण व्यवस्थेच्या दृष्टिकोनाचा आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
इकडे 3-4 दिवस झाले पाणी पण नाही आहे आणि आंघोळ सुद्धा केली नाही आम्ही. 4 दिवसापासून प्यायला सुद्धा पाणी नाही आहे आमच्याकडे आणि
आम्ही त्या
डीपीटी पण नाही पडते.
दोन वर्ष झाले काय नाही.
वारून पण येतंय. वारून पण येतं, 2 दिवस राहतं आणि चालून निघून जात आहे.
पण नाही टाकला आहे, 3-4 वर्ष झाला. कर्मचारी कोणी
कर्मचारी एक पण नाही राहते, सफाईगारी पण कोणी नाही राहते.
मग आम्ही प्रकल्पाला चालणार नाही.
किती दिवसापासून अडचण आहे तुमच्या?
4-5
4-5 दिवसापासून.
इथे कोणी नाही लक्ष देत ना.
वार्डनला तुम्ही सांगितलं का तुमच्या अडचणी?
मोबाईल पण बंद करून घेता आणि ब्लॉकमध्ये टाकून देतात.
10-15 मोबाईल मधून लागवले पण पण उचलत नाही, ब्लॉकमध्ये टाकून.
बाकी कर्मचारी कोण कोण आहे हॉस्टेलला?
कर्मचारी
कोणी नाही करून.
कर्मचाऱ्याला
त्यांना पण सांगितलं, आम्हाला इकडे भेटलं होतं, पण त्यांनी काय सांगितलं नाही. मी कॉन्टॅक्ट करतो, काही सांगितलं नाही आम्हाला. तुम्ही जावा तिकडं असं सांगितलं होतं ते कर्मचारी पण.
मग आता तुम्ही कुठं निघाले?
निघाले.